Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
नवापूर नाशिक विभागीय सचिव मोहन देसले यांची नंदुरबार जिल्ह्यात शाळा भेट. नवापूर तालुक्यातील कैलासवासी हेमलताताई वळवी प्राथमिक विद्यामंदिर विसरवाडी, वनवासी विद्यालय चिंचपाडा, जिल्हा परिषद शाळा पानबारा या शाळांना नाशिक विभागीय शिक्षण मंडळाने सचिव मोहन देसले यांनी भेटी देऊन निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कराय कार्यक्रम, चावडी वाचन, गणन व विद्यार्थी गुणवत्ता तपासणी केली. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण, विसरवाडी बीट शिक्षण विस्तार अधिकारी रमेश देसले, केंद्रप्रमुख राकेश देसले उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम राबविण्यात येत आहे. यासाठी शासनाने पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून इयत्ता दोन ते पाचवीसाठी शासन निर्णयात परिशिष्ट जोडून कृती आराखडा जाहीर केला आहे. आराखड्यानुसार उपक्रम अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. उपक्रमाचा एक भाग म्हणून वाचन स्तरात प्रगत विद्यार्थी आणि पालक यांच्या सहभागाने दिनांक एकोणीस एप्रिल शनिवार रोजी जिल्ह्यात चावडी वाचन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचा आढावा घेण्यासाठी नाशिक विभागीय शिक्षण मंडळाचे सचिव मोहन देसले यांना नंदुरबार जिल्ह्यासाठी शिक्षण आयुक्तांनी नियुक्त केले. सचिव मोहन देसले यांनी भेटी दिलेल्या शाळेत शासन निर्णयाच्या वाचनापासून ते आठवडे निहाय कृती कार्यक्रमाची माहिती घेतली. त्या अनुषंगाने शाळेत उपलब्ध सर्व अभिलेख तपासणी करून अध्ययन स्तर निहाय विद्यार्थ्यांना प्राप्त लेखन, वाचन आणि गणन कौशल्याची फेर तपासणी केली. तपासणीअंती पालकांशी संवाद साधत शाळेतील शिक्षकांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी कैलासवासी हेमलताताई वळवी प्राथमिक विद्यामंदिर विसरवाडी येथे प्राचार्य एन बी अहिरराव, मुख्याध्यापिका सीमा पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हेमंत जाधव, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.